नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, जर माझे तुम्ही रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर माझाही या दिवसात उपवास असतो आणि त्याचीच पूजेची तयारी मी सकाळी लवकर उठून ऑफिसला जायच्या आधी करतोय. तर म्हटलं चला त्याची जी पूजा आहे किंवा मी कशी पूजा करतो ते तुमच्याबरोबर शेअर करा. तर सध्या माझी सगळी पूजेची तयारी झालेली आहे. बऱ्यापैकी सगळं सामान मी रात्रीच काढून ठेवलं होतं. आपल्या इकडे विड्याच्या पानांचा वेल आहे, तर विड्याच्या पानांना म्हणजे घरची विड्याची पानं घेण्यासाठी टेरेसवरती आलोय. चल.
तर मंडळी, हा आहे आपल्या नागवेलीच्या पानांचा वेल, म्हणजेच खाऊच्या पानांचा वेल. आता सध्या ना याची अवस्था थोडीशी खराब आहे म्हणून त्याला भरपूर पानं नाही आहेत, कारण मधल्या पिरियडमध्ये माझ्या झाडांकडे बरंच दुर्लक्ष झालं होतं. पण हळूहळू आता पुन्हा त्याला पालवी फुटायला लागली आणि स्वतः लावलेल्या झाडाचं पान तोडून देवाला वाहणं एक वेगळं सुख असतं.
तर विड्याची पानं घेतलेली आहेत आणि गोकर्णाला पण काही फुलं आली आहेत आता. म्हणजे मी मध्ये जर तुम्ही आपले व्हिडिओ बघत असाल तर मध्ये सगळ्या झाडांची छाटणी केली होती, त्याच्यामुळे त्या झाडांना फुलं नाही आहेत. पण गोकर्णाच्या वेलाला काही फुलं आहेत तर ती घेऊया. इकडे जास्वंदाला पण एक फुल दिसतंय, तर ते तोडतो आणि मग तुम्हाला दाखवतो माझी पूजेची तयारी.
तर मंडळी, हे जे व्रत आहे ना ते मी अगदी शाळेत असल्यापासून म्हणजे 8वी 9वीला असल्यापासून ही पूजा, हे व्रत मी करतोय. आता हे व्रत करण्यामागचं कारण मी ऑलरेडी मागच्या एका व्लॉगमध्ये म्हणजे मागच्या वर्षी जेव्हा मी पहिल्यांदा या पूजेचा व्लॉग शेअर केला होता त्यावेळेस सांगितलं होतं. आणि अतिशय साधी आणि सिंपल पूजा असते, पण सध्या ना या पूजेचं बरंच बाजारीकरण झालेलं दिसतं मला. पण ह्या पूजेसाठी लागणारं साहित्य, ही पूजा अतिशय साधी, सिंपल आणि खूप सुटसुटीत असते. सगळ्यात पहिले महत्त्वाचं तर ना या पूजेत सगळ्यात महत्त्वाचं जे लागतं ते असतं पालव्या, म्हणजेच 5 झाडांची पानं. आणि त्याच्यामध्ये ना तुम्हाला प्रत्येक फळझाडाचं एक पानही पुरेसं असतं. पूजेच्या नावाखाली झाडाच्या झाडं ओरबाडून त्याच्या फांद्या तोडायची गरज नसते, कारण ज्यावेळेस आपण निसर्गाला हानी पोचवतो ना त्यावेळेस आपण देवाला अजिबात खुश करू शकत नाही, कारण महालक्ष्मीचं प्रतीकच आहे निसर्ग आणि तेच जर आपण खराब करत असू तर मग काय अर्थ आहे त्या पूजेला. तर इकडे माझी सगळी पूजेची तयारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये काही गोष्टी राहिलेल्या आहेत तर त्या मी हळूहळू ॲड करेन जसं जसं मला आठवेल तसं.
तर कुठलीही पूजा करताना ना सगळ्यात पहिले आपल्याला आपल्या कुलदेवतेचे आणि आपल्या घरातले जे देव असतात त्यांचे आशीर्वाद घ्यायचे असतात. त्याच्यामुळे मग मी सकाळी उठून सगळ्यात पहिले तर देव्हारा स्वच्छ करून माझी जी नित्यपूजा आहे ती करून घेतली होती. आणि आता इकडे मी पूजा मांडायला घेतोय. तर पूजा मी इथे देव्हाऱ्याच्या खालीच मांडतो. सगळ्यात पहिले तर आपल्याला ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि जागा स्वच्छ करून झाल्यानंतर तिथे आपल्याला एक छोटीशी रांगोळी काढायची आहे. कुठलीही पूजा करताना पाटाच्या खाली रांगोळी काढणं हे गरजेचं असतं, कारण रांगोळी हे शुभ प्रतीक मानलं जातं. त्यामुळे मी छोटंसं स्वस्तिक इथे काढतोय. आणि त्यानंतर मग स्वस्तिक काढून झाल्यानंतर आता खरं तर रांगोळीत रंग भरायचे असतात, पण आता रंग नाही आहेत, त्याच्यामुळे मग मी याच्यावरती हळदी कुंकू वाहणार आहे. कारण कुठलीच रांगोळी कोरी ठेवू नये असं माझी मम्मी म्हणते. त्याच्यामुळे छान नमस्कार करून घेतला, मग त्यावरती पाट मांडला. आता पाटावरती आपल्याला एक छान स्वच्छ असं वस्त्र अंथरायचं आहे. आता मी इकडे ब्लाऊज पीस घेतला जो मला प्रियंकाने रात्रीच काढून दिला होता. आणि त्यानंतर पूजा करताना कुठलीही पूजा ना अग्नीच्या साक्षीने करायची असते, त्यामुळे मग आधी दिवा पेटवून घ्यायचा आणि मग पुढची पूजा सुरू करायची. आता माझ्याकडे इकडे लक्ष्मीचा फोटो आहे, त्यामुळे मी तो मांडलाय. या पूजेमध्ये लक्ष्मीचा फोटोसुद्धा कंपल्शन नसतं, कारण या पूजेमध्ये सगळ्यात मेन जर कुठली गोष्ट असेल तर ती आपण जो कलश स्थापन करतो ती असते. कुठलीही पूजा करताना सगळ्यात पहिले तर आचमन करून आपण हे व्रत का करतोय त्या व्रताचा संकल्प करायचा असतो. आता तुमची प्रत्येकाची जी इच्छा असेल ती इच्छा तुम्ही संकल्प करू शकता. त्यानंतर मग तांदळाची रास मांडली. तांदळाच्या राशीच्या शेजारीच गणपतीसाठी विड्याची पानं आणि गणपतीची स्थापना आधी करून घ्यायची, कारण कुठलीही पूजा करताना आधी गणपतीला आवाहन करायचं असतं. आणि मग या पूजेतला सगळ्यात महत्त्वाचा भाग तो म्हणजे कलश स्थापना. आता या कलशातलं जे पाणी आहे ना ते गंगे स्वरूप मानलं जातं, त्यामुळे मग सगळ्यात पहिले तर कलश स्थापन केल्यानंतर त्यामध्ये एक नाणं, त्याच्यानंतर एक सुपारी, काही दुर्वा आणि त्या कलशातल्या पाण्याला हळदी कुंकू व्हायचं असतं आणि मग अक्षदा वाहून नमस्कार करायचा असतो, कारण ते पाणी म्हणजे गंगे समान असतं. सगळ्यात पहिले आपण गंगेला आमंत्रण देतो आणि मग त्यावरती समृद्धीचं प्रतीक म्हणून आपण ह्या पालव्या रचतो आणि मग त्यावरती एक स्वच्छ धुतलेला नारळ ठेवून आपली कलश स्थापना पूर्ण होते. एवढंच लागतं या पूजेसाठी, इतर कुठल्याही गोष्टीची गरज नसते. बाकी सगळ्या ज्या आहेत त्या फक्त शौकेच्या गोष्टी आहेत. लक्ष्मी मातेच्या पूजेला कुठल्याही गोष्टीची गरज नसते. तुम्ही जेवढी साधी सिंपल ती पूजा कराल ना तेवढीच ती जास्त छान दिसते असं मला वाटतं. त्यानंतर इथे मी तांबूल ठेवतोय. तांबूल म्हणजे विड्याच्या पानावरती हळकुंड, बदाम, खारी, खोबरं, सुपारी हे ठेवून देवीला अर्पण केलं जातं. ते फळांमध्ये सुद्धा ना काही कंपल्शन नसते की 5 फळं असायलाच पाहिजेत. देवीला फलाहार म्हणून तुम्ही एखादं फळ जरी अर्पण केलं तरी देवी प्रसन्न होते. तर अशा रीतीने माझी साधी सिंपल पूजा मांडून झालेली आहे. कशी वाटते पूजा मला कमेंट करून नक्की सांगा.
तर मंडळी, दिवसभर ऑफिसमधलं काम संपून घरी आलोय आणि तुम्हाला एक गंमत दाखवतो. सकाळी बघा, प्रियंकाने आज खूप दिवसानंतर साडी नेसली आहे. दाखव कशी फिर. ही मी घेतलेली साडी माझ्या चॉईसची कशी आहे मला कमेंट करून सांगा. मला खूप रॅन्डम आम्ही गेलेलो दुकानामध्ये आणि तेव्हा मला जस्ट बघितली आणि आवडली म्हणून मी घेतली होती. ब्लाऊज याच्यावरचा नाही आहे.
नाही, असाच आहे रेड मध्ये.
येस, छान दिसते. हा, तर तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला गंमत दाखवतो. तर सकाळी मी मांडलेली जी पूजा, मी ऑफिसला काय
<laughs> हा बोला.
ऑफिसला जाताना मी जी पूजा मांडली होती तुम्ही ती बघितली सकाळ आत्ताच व्हिडिओमध्ये. आता प्रियंकाने त्याच्यामध्ये काय ॲडिशन्स केले ते मी तुम्हाला दाखवतो. खूप छान आहेत. मी ॲक्च्युली दुपारी तिने स्टेटस केला तेव्हाच बघितलं होतं आणि मला ते खूप आवडलं होतं. आता तुम्हाला दाखवतो एक मिनिट.
तुमच्या मनातलं कळतं मला.
<laughs> सकाळी गडबडीत मला कारण मी सकाळी खूप लवकर उठून पूजा केली होती आणि मग सकाळी मग ड्रॉवर उघडणं, खडबड खडबड हे मला
पूजा हे करतात, मग त्याच्यामुळे थोडेसे बदल मी माझ्या पद्धतीने करते.
येस, सजावट मग बायकोचं कामच हे असतं. म्हणजे तुमचं आयुष्य सुंदर करणं, छान करणं, गोष्टी छान करणं बायको करत असते. माझी बायको करत असते. चला तुम्हाला दाखवतो काय केलं प्रियंकाने, एक मिनिट. तर हे बघा, तुम्हाला काय फरक दिसतोय? तर सकाळी मी पूजा मांडली होती तर देवीला कुठलाच अलंकार वगैरे घातला नव्हता. तर तिने जी ज्वेलरी आहे तिच्याकडची, लक्ष्मीच्या फोटोला छान हार घातलाय, त्याच्यानंतर इथे कलशाला छान हार घातलाय आणि ते खरंच खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. तर सकाळी मला सुचलं पण नव्हतं आणि सकाळी मला ना खडबड खडबड करून चारवीची किंवा प्रियंकाची झोपमोड करायची नव्हती, त्याच्यामुळे मग मी काहीच केलं नव्हतं. पण मस्त, खरंच खूप भारी वाटतंय. कसं वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. तर कसं वाटतंय ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता पोथी वाचायची, हातपाय धुवायचे. आत्ता जस्ट ऑफिसवरून आलोय, इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. काय करणार आहे स्वयंपाकाला?
चपाती, बटाट्याची भाजी,
इकडे कॅमेरा आहे.
बटाट्याची चटणी आणि म्हणजे असतं ना पिवळा बटाटा, तो बटाटा उकडून त्याची पिवळी चटणी असते ना ती, आणि डाळ भात आणि खीर.
बटाट्याची चटणी म्हणजे? ओके. ओके.
देवीला खीर आवडते ना, म्हणून खीर.
येस, देवीला दर गुरुवारी
आणि माझ्या ह्या नारायणाला पण आवडते.
देवीला दर गुरुवारी खिरीचा नैवेद्य दाखवत जा, कारण महालक्ष्मीला खीर अतिशय प्रिय असते आणि खीर बघून महालक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते.
देवीला मखाण्याची खीर आवडते, पण ठीक आहे, मी तांदळाची बनवणार आहे.
पण तांदळाची बनवली. येस. तर चला आता हातपाय धुतो, पोथी वाचतो. आणि आजचा दिवस खूप छान होता. तुम्हाला आजचा आता मी ब्लॉग पुढे कंटिन्यू नाही करणार आहे, इथेच थांबूया. कसा वाटला ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा आणि मोठे ब्लॉग पण बघत जा. आता परत एकदा मी मोठे ब्लॉग करायला सुरुवात केली आहे. खूप दिवसानंतरचा हा दुसरा ब्लॉग आहे चॅनलवरती. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि मिनी ब्लॉग तर येतच राहतात आपले. चल बाय बाय.
बाय.